महाराष्ट्राचा बुलंद आवाज,
शरद पवार, शरद पवार.
महाराष्ट्राचा बुलंद आवाज,
शरद पवार, शरद पवार.
छत्रपती शिवाजी महाराज की छत्रपती शिवाजी महाराज की पराग दादा, तुम आगे बढ़ो.
जय. जय.
महाड शहर हे कोकण रेल्वेचे जंक्शन व्हावे या मागणीसाठी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे महाड शहर अध्यक्ष पराग वडके यांनी बुधवारी 29 ऑक्टोबरपासून शहरातील छत्रपती शिवाजी महाराज चौक येथे आमरण उपोषण पुकारले होते. उपोषणाच्या दुसऱ्या दिवशी गुरुवारी 30 ऑक्टोबर रोजी महाडचे तहसीलदार महेश शितोळे त्याचप्रमाणे कोकण रेल्वेचे काही अधिकाऱ्यांनी उपोषणस्थळी भेट घेऊन वडके यांच्याशी संवाद साधलाय, सविस्तर चर्चा केली. पक्षाचे जिल्हाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांनी पक्षाचे युवा नेतृत्व आमदार रोहित पवार यांच्याशी भ्रमणध्वनीवरून संपर्क साधून तहसीलदारांसोबत थेट संवाद करून दिलाय. यामध्ये तहसीलदारांनी रेल्वे प्रशासनाच्या सहकार्यानं पराग वडके यांच्या मागणीचा प्रशासकीय पातळीवर आवश्यक तो पाठपुरावा करण्याचे आश्वासन दिल्यानंतर हे उपोषण स्थगित करण्यात आले. जोपर्यंत या मागणीला यश येत नाही तोपर्यंत महाडकर नागरिकांसाठी हा लढा असा सुरू राहील, अशी ग्वाही वडके यांनी दिली.
जी महाडला येणारी कोकण रेल्वे या विषयासाठी मी आमरण उपोषण करण्याचा निर्धार केला होता. आता संबंधित आपले तहसीलदार माननीय श्री महेशजी शितोळे साहेब यांनी आम्हाला आश्वस्त करून की आज तुम्ही हे उपोषण सोडा, तुमचं जे काही मागण्या असेल त्या आम्ही तांत्रिक पद्धतीने आम्ही त्या पूर्ण करू आणि उद्या त्या संदर्भातलं लेखी पत्र कोकण रेल्वेकडून आम्ही तुम्हाला ते मिळवून देऊ, असं त्यांनी मला आश्वासन दिलेलं आहे. या विषयाला अनुसरून आमचे नेते आदरणीय रोहितदादा पवार यांचाही मला आमचा दूरध्वनीवरून संपर्क झालेला आहे आणि त्यांनीही हे उपोषण सोडण्यासाठी मला विनंती केलेली आहे. तर या विनंतीला सर्वांच्या मान देऊन आणि आमचे जिल्हाध्यक्ष आदरणीय रवींद्रजी चव्हाण साहेब हे आमचे मार्गदर्शक यांच्याही विनंतीला मान देऊन आज हे उपोषण मी आज स्थगित करत आहे. आणि मी महाडकरांना एक निरोप देऊ इच्छितो आणि मी एक आश्वासन देऊ इच्छितो की महाडला जोपर्यंत कोकण रेल्वे येणार नाही तोपर्यंत मी स्वस्थ बसणार नाही.